Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी झटपट अशी आणि हिवाळा स्पेशल भेंडीची भाजी बनवणार आहोत. अशा पद्धतीने भेंडीची भाजी तुम्ही नक्कीच बनवा, मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच खूप जास्त आवडीने खातील. तर इथे पाहू शकता मी गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये 1.5 पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेऊया. 1 चमचा जिरे घालून घेतलेला आहे. जिरे मोहरी छान फुलून द्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये भरपूर असा लसूण घालायचा आहे. भेंडीच्या भाजीला शक्यतो लसूण जास्तच वापरा आणि जर थंडीच्या दिवसात करत असाल तर नक्कीच लसूण जास्त वापरा, कारण की लसणामध्ये एक उष्णता असते, त्यामुळे शरीरासाठी हा लसूण खूप जास्त चांगला असतो. 2 हिरव्या मिरच्या इथे मी बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने निवडता येतील अशा पद्धतीनेच कट करा, म्हणजे लहान मुलं जरी खात असतील तरीसुद्धा त्यांना व्यवस्थित निवडता येतील. तर बघा, हिरवी मिरची आणि लसूण जो आहे तो छान तेलावरती खरपूस असा परतून द्यायचा आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. अशा पद्धतीने तेलामध्ये कोथिंबीर घातली की भेंडीची चव अजून जास्त वाढते, त्यामुळे तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघा, कोथिंबीरसुद्धा आपल्याला तेलावरती छान अशी परतून घ्यायची आहे. तुम्हाला जर लागत असेल तर तुम्ही नंतर वरनं कोथिंबीर घातली तरीसुद्धा चालेल, पण अशा पद्धतीने नक्कीच तेलामध्ये कोथिंबीर घाला. तर बघा, हे छान सगळं परतून झालं की यामध्ये आपण जी कट करून घेतलेली भेंडी होती ती घालून घेऊया. भेंडी इथे मी जी नॉर्मल साईजमध्ये आपण कट करतो तशाच पद्धतीने कट केलेली आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि भेंडी आपण छान अशी मिक्स करून घेऊया. मी भेंडी इथे मिक्स करत आहे तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब आणि एक लाईक नक्कीच करा आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन ही सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. तर बघा, भेंडी इथे छान अशी मी परतून घेतलेली आहे आणि शक्यतो भेंडी परतताना गॅस हा मीडियम ठेवा, नाहीतर फास्ट गॅसवरती तुम्ही भेंडी परतली की ती ठसकू शकते. आता झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनटं वाफ काढून घेऊया. भेंडी शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी 6 ते 7 मिनिटातच भेंडी छान अशी शिजली जाते. तर बघा, भेंडी आपली 50% इतपत शिजलेली आहे. आता यामध्ये आपण दाण्याचं कूट घालून घेऊया. तर हा कच्च्या शेंगदाण्याचा कूट आहे, जर तुमच्याकडे भाजलेल्या दाण्याचं कूट असेल तरीसुद्धा चालेल. दाण्याचं कूट घातल्यामुळे भेंडीची चव अजून जास्त वाढते, त्यामुळे तुम्हीसुद्धा एकदा नक्कीच घालून बघा.
तर बघा, पुन्हा इथे मी झाकण न ठेवता भेंडी छान अशी परतून घेतली आहे. दाण्याचा कूट घालून झाला की फक्त आपल्याला 1 मिनिटभरच भेंडी परतायची आहे. आता वरनं कोथिंबीर घालून घेऊया आणि भेंडी मिक्स करून घेऊया. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर कशासोबतही खाऊ शकता, खूप जास्त छान लागते. पण शक्यतो जर तांदळाच्या भाकरीसोबत खाल्ली तर खूपच जास्त चविष्ट लागते. तर झटपट अशी डब्यासाठी तुम्ही नक्कीच करून बघा आणि अगदी मोकळी सुटसुटीत झालेली आहे. तर आजची ही झटपट अशी भेंडीची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.